अण्णासाहेब पाटील महामंडळातील 61 कर्मचाऱ्यांना कामावरून काढले. नरेंद्र पाटील संतापले. थेट शिंदे फडणवीसांना विचारला जाब. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातील 61 कर्मचाऱ्यांना तडकाफडकी कामावरून कमी करण्यात आले आहे. महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकांनी हा निर्णय घेतला असून महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीसांना विचारला जाब. आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनानंतर शासनाने सगळे सोयरे व इतर मागण्यांसाठी मुदत मागून घेतली आहे. राज्यभर मराठा आरक्षणाची चर्चा सुरू झालेली असतानाच अचानक अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळातील 61 कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्यात आले आहे. या निर्णयामुळे एकच खळबळ उडाली आहे. एकीकडे सरकार मराठा समाजाला न्याय देण्याचे आश्वासन देत आहे, तर दुसरीकडे महामंडळातील मनुष्यबळ कमी केले जात आहे. महामंडळाच्या माध्यमातून आतापर्यंत 90,000 तरुणांना व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून दिले आहे. आता कर्मचारी कपातीमुळे कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता आहे, असे समाज बांधवांचे म्हणणे आहे. नरेंद्र पाटील यांनीही महाव्यवस्थापकांच्या निर्णयास तीव्र विरोध केला आहे. कोणतीही पूर्वकल्पना न देता अचानक हा निर्णय घेण्यात आला. मराठा समाजाचे नुकसान करण्याचे षडयंत्र कोणाचे हे तपासले पाहिजे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. काय होणार परिणाम? राज्यातील जवळपास 90,000 तरुणांना महामंडळाच्या योजनेतून विविध बँकांनी कर्ज दिले आहे. कर्जावरील व्याज परतावा देण्याचे काम आता रखडणार आहे. हजारो लाभार्थ्यांना 50 कोटी रुपये व्याज परतावा देणे आचारसंहितेमुळे रखडले आहे. त्या कामास अजून विलंब होईल. राज्यातील ज्या बँकांकडून वेळेत कर्ज उपलब्ध करून दिले जात नाही, काही अडचणी असतील त्या बँकेशी समन्वय ठेवून कर्मचारी त्या सोडवतात. ही समन्वयाची कामेही रखडण्याची चिन्हे आहेत. व्याज परतावा देताना सर्व कागदपत्रांची छाननी करावी लागते, ती कामेही रखडणार आहेत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या राज्यामध्ये मराठा समाजाच्या प्रत्येक प्रश्नावरती गांभीर्याने पाहत असतात. परंतु अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे MD Mohite साहेब यांनी 61 कर्मचारी शुक्रवारी संध्याकाळी त्या ठिकाणी अचानकपणे त्यांना काढून टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. एकंदरच आमचं महामंडळ आज हे ऑनलाईन पद्धतीने आहे, प्रत्यक्षामध्ये कुठल्याही लाभार्थ्यांना भेटायची गरज नाही. कर्मचाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये लागत असते. असं असून देखीलही जाणीवपूर्वक MD मोहितेंनी हे कर्मचारी जे कमी केलेत, हे खरं म्हणजे कुणाच्या बोलण्यावरनं कमी केलेत? मग यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एका बाजूने मराठा समाजाच्या बरोबर आहेत असं दर्शवतात आणि दुसऱ्या बाजूला कर्मचारी कमी करतात. हे जर कर्मचारी कमी केले तर जो सामान्य मराठा समाजाचा लाभार्थी आहे त्याला वेळेवर व्याज परतावा मिळणार नाही.
ते जे काही केसेस होल्डवरती जातात ते होल्डवरती जाणार नाही. जर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर कर्मचारी नसेल तर महामंडळाच्या लाभार्थ्यांना जर बँकेने कर्ज दिले नाही तर तो कुणाला भेटणार? हा फार मोठा प्रश्न आहे. म्हणून या MDनी केलेले कृत्य हे महामंडळाच्या विरोधामध्ये आणि प्रत्यक्षामध्ये मराठ्यांच्या विरोधामध्ये आहे. या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांना प्रत्यक्षात भेटून जाब विचारणार आहे, कारण मुख्यमंत्री त्याच्यानंतर शंभूराज देसाई साहेबांनीही मीटिंग घेतली आणि महामंडळामध्ये कर्मचारी कमी केल्यामुळे सगळीकडे मराठा समाजाची लोकांची बोंबाबोंब होणार आहे. व्याज परतावा वेळेवर मिळणार नाही, बँकेमधून कर्ज मिळणार नाही आणि महामंडळ अडचणीत आणण्याचं काम MD कुणाच्या बोलण्यावरती करतात हा एक वेगळा प्रश्न निर्माण झालेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.